एक नंबर सूप क्वालिटी आहे, बघू शकता इकडे आत्ताच खाल्लेलं आहे. आणि ही चटणी आहे, आमचा मेन प्लेअर आहे, पितोय सूप. टेस्टी आहे ना फुल? थंडीमध्ये बेस्ट नाही सूप प्यायला. तर बघू शकता इकडे आमची चायनीज पार्टी चालू झालेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि आज आम्ही आलो इथे साटवलीमध्ये आलो आहे चायनीज खायला. आणि आपले दोन मित्र बसलेत ते आतमध्ये बसलेत हॉटेलमध्ये. चायनीज ऑर्डर केलेलं आहे, सूप, ट्रिपल राईस वगैरे थोडं इकडे खाणार आहोत आणि थोडं घेऊन जायचं आहे. तर जाऊयात आपण आतमध्ये. हां, आणि इकडे बसले आहेत आपले दोघे मित्र. सूप टेस्टीदार बनलेलं आहे एकदम. याला काय तर आपण जरा सूपचा रेट देऊया किती आहे तो, चटणी वगैरे. काय रे, मस्त आहे काय? टेस्ट कशी आहे? बेस्ट. तर आपण पण जरा खाऊन बघूया आणि अपडेट देऊया, फीडबॅक. एक नंबर आहे. थंडी पण जाम पडली आहे, तुम्हाला दाखवतो इकडे. आणि आम्ही आता ट्रिपल राईसची ऑर्डर दिलेली आहे आणि थोड्या वेळामध्ये येतील ते. ते सर्व आम्ही घेऊन जाणार आहोत ते घरी. म्हणजे घरी एक आमचा आम्ही एक खाण्यासाठी एक जागा बनवली आहे मळीमध्ये, तिकडे खायचं आहे. आणि आता आपण एक सूप पिऊन घेऊया मस्तपैकी. चला तर एक नंबर सूप क्वालिटी आहे, बघू शकता इकडे आत्ताच खाल्लेलं आहे. आणि ही चटणी आहे, ग्रेव्हीदार चटणी एकदम. राजबँक पण संपलेला इकडं. आमचा मेन प्लेअर आहे, पितोय सूप. टेस्टी आहे ना फुल? थंडीमध्ये बेस्ट नाही सूप प्यायला. हे बघा, हे विरेश बसला होता इथे, त्याने संपवलं आहे लवकरात लवकर. चला तर आपली पार्सल बनते इकडे, थोड्या वेळामध्ये आपण निघू आणि डायरेक्ट भेटू आपल्या मेन पॉईंटला म्हणजे मळीमध्ये. चला तर हे सूप संपव. आता आम्ही पोचलो तिकडे चायनीज घेऊन आलेले आहेत आणि थंडी पडलेली आहे. थंडी कमी येणार आहे आज तरी, थंडी कमी आहे. चायनीज खायला मजा येणार आहे. आणि हा आमचा चिंचवाडी स्टॉप आहे, बघू शकता इकडे चिंचवाडी.
तर आता आम्ही पोचलेलो आहेत, बघू शकता इकडे चायनीज सूप आणि इकडे एक पार्सल आहे, इकडे एक पार्सल आहे. तर जाऊयात आपण लोकेशनला, डुकराच्या मलीला जायचं आहे. तर तेवढ्याने आणतो मी. तर बघू शकता इकडे आमची चायनीज पार्टी चालू झालेली आहे आणि आणलेलं आहे इकडे ट्रिपल राईस आणि इकडे पण ट्रिपल राईस चालू आहे. इकडे सूप आहे, टाइमपास फूड रे.
आता नकावडे हे भेटले.
इकडे चिल्ली ठेवलेली आहे, बघू शकता. आणि ह्या साईडला सर्व एकदम माहोल केलेला आहे ना बघा, प्रॉब्लेम भारी केला चटणी एकदम.
माहोल.
आणि हे काय रे, कुठचं आहे? Heavy tyre.
Editor.
थंडीमध्ये मस्तपैकी मजा येते प्यायला. आणि इकडे सूप ठेवलेलं आहे आणि बाहेर मस्त थंडी आहे कडाक्याची आणि इथे सूप खाण्यात जी मजा आहे ती कुठे तुम्हाला भेटणार नाही मुंबईमध्ये. बघू शकता इकडे कसे खातात सूप.
घर दाखव.
आणि या आमच्या शेतामध्ये बनवलेलं आहे घर एक मस्तपैकी, जाम भारी वाटतं आहे. ही मजा तुम्हाला मुंबईमध्ये बस.
घरी.
तर बघू शकता इकडे शेतामधली रूम आहे आमची पार्टी करायची आणि सगळे एनर्जी ड्रिंक घेतलेले आहे तिकडे आणि जाम मजा येते इकडे. बाहेर जाम थंडी पडलेली आहे आणि इकडे गरम चायनीज खायला मजाच वेगळी आहे. बघू शकता इकडं चटणी. तर आता आम्ही सर्व खाऊन घेतो. खाऊन झाल्यावर तुम्हाला भेटूया डायरेक्ट. चला तर मग.
काल पण खाल्लं.
तर अशा प्रकारे आमचा आता चायनीज खाऊन झालेला आहे, सर्व उरकलेला आहे एकदम जाम भारी चायनीज होता. आणि अजून हा एक एक बाकी आहे इथला सूप पित आहे, याचा पण उरकलेला आहे, वीराचा पण उरकला आणि मेन माणूस आहे आमचा इकडं नाकवा. आणि आता आम्ही उठूया इकडून. फुल फुल चायनीज झाला आहे. आता घरी जाऊन परत थोडा जेवायचा आहे. हा बघा, हा जेवणार आहे घरी जाऊन. त्याचा पोट खाली आहे थोडा. चल रे उठ. काय अनु, काय श्लोक म्हणते काय असं? हा थोडा घेऊन जाऊया, थोडी पाठवणी करायची आहे.
पाठवणी करू.
हो, लावून ठेव.
पाठवणी करू.
हरी मन तुम वाढू.
असे ब्राह्मण खाऊनी मुक्त झाले, विडा दक्षिणा
बोला महादेव. चलो निकलते अभी. आणि आमची पार्टी झालेली आहे. आता सर्व सामान काढून घेऊया आपण. चला तर आता पार्टी झालेली आहे आमची, चाललो आहे घरी मस्तपैकी.
मोबाईल नाही, काय नाही, मोबाईल.
मोबाईल झोप, कॉमेडी व्हिडिओ बघ. मी आलो. तर आताच आमची चायनीजची पार्टी झालेली आहे शेतावरची. आता जस्ट घरी पोचलेलो आहे आणि व्हिडिओ हा इथेच थांबवतो आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Kokankar Banti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणातील. तोपर्यंत टाटा.